नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल टेक गव्हर्नमेंट जॉब्स या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या आपण या खास व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ST महामंडळ भरती 2025 बद्दल सविस्तर माहिती. होय, अगदी बरोबर ऐकले तुम्ही. 2025मध्ये आपल्या महाराष्ट्र शासनाने ST महामंडळ मेगा भरती जाहीर केलेली आहे. या भरतीमध्ये 17,450 पदांसाठी ही मेगा भरती झालेली आहे. पगार किती असणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ खूप जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे. आणि होय, जे जे माझे नवीन फ्रेंड्स असतील त्यांनी या व्हिडिओला लाईक नसेल केली तर आत्ताच्या आत्ता करा. आणि होय, माझ्या चॅनल टेक गव्हर्नमेंट जॉब्सला नक्की सबस्क्राईब करा. चला आपण या खास व्हिडिओला सुरू करूया. ST महामंडळ 17,450 रिक्त पदांसाठी ही भरती आहे. ST महामंडळ 2025 भरती जागा 2 जागा होणार आहेत. तुमची ST महामंडळामध्ये नोकरी असेल तर तुमच्यासाठी ही खूप जास्त आणि खूप चांगली संधी आहे. तर चला आपण या खास व्हिडिओला अजून पुढे बघूयात काय होतं ह्याच्यात. तुम्हाला ST bus भरती 2025 या भरतीसाठी सर्व आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत की रिक्त पदांची माहिती काय असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, शिक्षण पात्रता म्हणजे शैक्षणिक पात्रता ही काय असणार आहे आणि इतर सर्व महत्त्वाच्या सूचना आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला या व्हिडिओला आपण सुरू करूया. MSRTC भरती 2025 आपण ही सर्व माहिती मराठीमध्ये जाणून घेत आहोत. भरतीची माहिती, भरतीचे नाव असणार आहे ST महामंडळ भरती 2025. पदाचे नाव चालक आणि सहाय्यक. शैक्षणिक पात्रता त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. आणि होय, अर्ज करण्याची पद्धत ही फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज प्रक्रिया असणार आहे. आता जाणूयात ST महामंडळ भरती 2025 ऑनलाईन फॉर्मची तारीख काय असणार आहे हे पण आपण जाणून घेणार आहोत. पदांचे नाव काय असणार आहे, पदांचे नाव असणार आहे सैनिकी चालक आणि सहाय्यक आणि पदांची संख्या असणार आहे टोटल पदे हे 17,450 असणार आहे. आता जाणून घेणार आहोत ST महामंडळ भरती 2025 साठी शैक्षणिक पात्रता म्हणजेच तुमचं शिक्षण हे किती असणार आहे त्याच्याबद्दल पात्रता जाणून घेणार आहोत. शैक्षणिक पात्रता ही पदाची वर्णी आहे, त्याची माहिती उपलब्ध लवकरच होणार आहे आपल्यासाठी. आणि वयोमर्यादा त्याची देखील माहिती आपण लवकरच पाहणार आहोत. तुमचं वय हे किती लागणार आहे या भरतीसाठी. ST महामंडळ 17,400 रिक्त पदांसाठी अधिसूचना जारी झालेली आहे. वेतन म्हणजे पगार हा काय असणार आहे या भरतीसाठी नियुक्त करण्यासाठी 30,000 रुपये पगार खर्च देखील आहे. होय, अगदी बरोबर ऐकलं मित्रांनो, तुम्हाला 30,000 पेक्षा जास्त पदासाठी पगार असणार आहे.
ST महामंडळ भरती 2025 ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असणार आहे ते पण अजून जाहीर झालेले नाही आहे, ते लवकरच आपल्याला कळणार आहे. आणि होय, हे जाणून घ्या, ही भरती फक्त आणि फक्त तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच भरायची आहे. त्याच्यानंतर अर्ज सुरू करण्याची तारीख अजून तुम्हाला इथं मेन्शन नाही केली आहे, ती लवकरच जेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेलं बेल आयकन पण प्रेस करा, म्हणजेच अजून काही नवीन नवीन भरतीची जी नोटिफिकेशन असेल ते तुम्हाला सर्वात आधी पोहोचेल. तर मित्रांनो, महामंडळ चालक आणि वाहकांची संख्या सध्या आहे, सध्या कार्यरत असलेल्या कामाचा अतिरिक्त भार आहे. ही निवडणूक मंत्री प्रताप सरनाईक यांनी माहिती दिली आहे. महामंडळात अधिकारी, चालक आणि सुविधांची भरती प्रक्रिया सुरू होणार आहे असे त्यांनी स्पष्ट केले आहे. ही भरती एकूण 17,450 पदांसाठी आहे. यासाठी कार्यवाही प्रक्रिया 2 रोजी सुरू होणार आहे. तर मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती ST महामंडळ मेगा भरती 2025 बद्दल. होय, 17,450 पदांसाठी ही भरती आहे आणि खूप मोठी भरती आहे महाराष्ट्राची. जर याच्याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर मी तुम्हाला त्याची व्हिडिओ उद्या किंवा परवामध्ये लवकरात लवकरच नोटिफिकेशन देईल. त्याच्यासाठी तुम्ही या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि होय, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुढील माहिती नंतर बघूयात. जर तुम्हाला अजून डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि होय, व्हिडिओ कशी वाटली कॉमेंट करा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.